नमस्कार, मी वास्तुतज्ञ Anand Pimpalkar आणि मागच्या काही भागांपासून आपण कपाळी लावणार जो आपण टिळा लावतो त्याचं महत्त्व पाहिलं. आज आपण पाहूयात की कोणता टिळा आपल्याला कशा प्रकारची मदत करतो, कशा प्रकारचे फायदे कपाळी टिळा लावून होतात. परंतु तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मूलतः टिळा हा अनामिका म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने लावला जातो व चंदनाचा टिळा देखील लावला जातो. चंदनासोबत तांदूळ लावले तर लक्ष्मी आकर्षित होते असे मानले जाते. तसेच चंदनामुळे कपाळाला थंडावा आणि आपल्या शरीराला व स्वभावाला सात्विकता प्राप्त होते. याशिवाय मोक्षप्राप्तीची इच्छा असेल तर अंगठ्याने टिळा लावावा. शत्रूचा नाश व्हावा असं वाटत असेल तर तर्जनीने म्हणजे अंगठ्या शेजारच्या पहिल्या बोटाने टिळा लावला जातो. धनप्राप्तीच्या इच्छा असेल तर मधल्या बोटाने व शांती प्राप्त व्हावी असं वाटत असेल तर अनामिका या बोटाने टिळा लावला जातो. शास्त्रीय मान्यतेनुसार टिळा न लावलेले सुने मस्तक हे अशुभ मानले जाते. ही आणि अशी भरगच्च माहिती आपल्याला माझ्या धर्मशास्त्रीय शंकांचं Anandi Samadhan भाग 1 आणि भाग 2 या पुस्तकातून वाचायला मिळेल आणि तुमच्या शेकडो प्रश्नांची उत्तरं मिळतील. 230 रुपये मूल्य असलेल्या या पुस्तकाला 256 पानं असून आपल्याला जर हे हवं असेल तर आपल्याला खाली जो नंबर येतोय त्यावरती संपर्क साधावा. आज आपण टिळा लावण्याचा जे काही महत्त्व आहे किंवा कशा पद्धतीने कुठल्या बोटाने टिळा लावला तर काय फायदा होईल ते पाहिलं. अजून पुढच्या भागामध्ये वेगळी माहिती आपण पाहूयात. तुर्तास इथे थांबूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भाग आपल्याला कसे वाटतात ते मला जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या माहितीसह. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना Anand Pimpalkarचा साईराम.